नमस्कार मित्रांनो, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत e_pik pahani कशी करायची या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला e_pik pahani हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरमधून. इथं तुम्हाला महसूल विभाग निवडायचा आहे. त्यानंतर पुढे घ्यायचं आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे इथे. त्यानंतर संकेतांक पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथं टाकायचा आहे. 4 अंकी OTP येईल. त्यानंतर थोडंसं वेळ थांबायचं आहे OTP येईपर्यंत. त्यानंतर असा OTP येईल, 4 अंकी OTP व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खातेदाराचे नाव निवडा. तुमचं जे नाव असेल ते इथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जो ॲरो दिसत आहे त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. काहीही चुकी न करता तुम्ही जिल्हा, तालुका आणि गाव हे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गट क्रमांक, खातेदार निवडा करण्यासाठी गट क्रमांक आवश्यक आहे. तर तुमचा गट क्रमांक फिल करायचा आहे. त्यानंतर इथं ऑटोमॅटिक खातेदाराचे नाव ऑलरेडी येईल आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि असा मेसेज येईल नोंदणीकृत झाले आहे म्हणून. त्यानंतर पुढे थोडा वेळ थांबायचा. तोपर्यंत मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. थोडा वेळ थांबायचा आहे तुम्हाला, सर्व्हरचा थोडासा इश्यू आहे असल्यामुळे. इथं खातेदाराचं नाव निवडा. त्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पीक माहिती नोंदवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडासा ॲप्लिकेशनचा काम चालू असल्यामुळं लोड घेत आहे. पीक माहिती नोंदवा या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला.
व्यवस्थितपणे माहिती, पिकांची माहिती भरायची आहे. इथं खाते क्रमांक ॲड करायचा आहे तुमचा. त्यानंतर गट क्रमांक भरायचा आहे. इथं पूर्ण जमिनीचे एकूण क्षेत्र ऑलरेडी सगळंच्या सगळं येऊन जाईल. तिथं तुम्हाला हंगाम निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाचा वर्ग, पिकांची किंवा झाडांची नावे, हे सगळं डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य पीक या बटनावर क्लिक करायचं आहे. एक पीक असेल किंवा दोन पीक असतील किंवा तीन पीक असतील, त्यानुसार तुम्ही भरून घ्या. त्यानंतर क्षेत्र भरा, हेक्टर पर आर, जेवढं हेक्टर वगैरे असेल, जेवढी शेती असेल तेवढं भरू शकता किंवा अर्धा अर्ध भरायचं असेल तर अर्धा अर्ध पण भरू शकता. माझं एकच पीक आहे असल्यामुळं मी एक पीक केलेलं आहे. निर्बळ पिकाचा प्रकार खरीप करायचा आहे मित्रांनो. सध्या खरीप चालू आहे, खरीपच करून घ्यायचा आहे. पिकांची किंवा झाडांची नावे जे असेल ते व्यवस्थितपणे भरून घ्या. क्षेत्र भरा, पूर्ण क्षेत्र करायचं असेल तुम्हाला तर पूर्ण क्षेत्र करा. त्यानंतर जलसिंचनाचे साधने निवडायचे आहेत तुम्हाला. जलसिंचनाचे साधने खाजगी कालवा, सरकारी कालवा, विहीर, तलाव, बंधारा, जलाशय, उपसा सिंचन जे असेल ते व्यवस्थितपणे टाका. सिंचन पद्धती ठिबक सिंचन, तुषार सिंचन, तुमचं जे असेल ते व्यवस्थित निवडा. त्यानंतर लागवडीचा दिनांक निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पीक पाहणी निवडलेल्या सर्वे गटाचा नकाशावर सदरच्या गटाच्या हद्दीपासूनच आपण उभे असलेले अंतर, जे तुम्हाला शेतीमध्ये जाऊनच जिथं तुमचा गट क्रमांक आहे तिथं उभा राहूनच फोटो घ्यायचे आहे. तिथे पिकाचा फोटो घ्यावा जवळ जाऊन. ठीक आहे, व्यवस्थित दोन फोटो घ्यायचे आहेत तुम्हाला.
आणि राईट बटनावरती क्लिक करायचं आहे. माहितीची पुष्टी करा, डिक्लेरेशन क्लिक करा आणि पुढे या बटनावर क्लिक करा. थोडा वेळ थांबायचा आहे तुम्हाला. शेवटची स्टेप आहे मित्रांनो. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. अशा प्रकारे तुमची ई पीक पहाणी ही यशस्वी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स जरूर करा आणि नवीन चॅनलवरती आला आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.